लाईटच्या समस्या चालू होत्या, त्याच्यासाठी मी एक निर्णय घेतला. एक 8-10 दिवसापूर्वी मी ग्रामसेवकांना भेटलो, तर ग्रामसेवक साहेब बघा नेरळमध्ये लाईट नाही, तर त्याच्याबद्दल मी काहीतरी नेरळकरांना देणं लागतोय, grampanchayतला देणं लागतोय, त्याच्यासाठी मी 50 स्ट्रीट लाईट तुम्हाला आणून देईन. ग्रामसेवक साहेबांनी ही उल्हासनगरवरून लाईट आणली. ही लाईट आणताना मी डायरेक्ट लोहार चालमधून आणली. साहेबांनी इथं काहीतरी ती 1200 रुपयाला खरेदी केली. ही ओसारामची 60 वॅटची लाईट तिथे 580 रुपयाला पडली मला. आपण grampanchayतचं काहीतरी देणं लागतं, नेरळ वासियांचं काहीतरी देणं लागतं, म्हणून मी हा उपक्रम राबवतोय. त्याच्यासाठी
neral grampanchayतीची सध्या दैना झाली असून neral शहराच्या विकासाचा मार्ग खुंटला असल्याचं चित्र आहे. grampanchayतीच्या तिजोरीत खडखडाट असल्याने मूलभूत सुविधांसाठी देखील नागरिकांना संघर्ष करावा लागत आहे. दरम्यान गेले काही दिवस शहरातील पथदिवे बंद अवस्थेत आहेत. त्यामुळे neral शहरातील वाटा रात्रीच्या अंधारात हरवून जात आहेत. अनेक ठिकाणी पथदिवे बंद असल्याने रात्री चालताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. याबाबत नागरिकांनी तक्रारी करून देखील neral grampanchayतीकडून कार्यवाही करण्यात आलेली नाही. तर गणेशोत्सव तोंडावर आल्याने याबाबत चिंता व्यक्त केली जात होती. अशात neral शहराला अंधारातून बाहेर काढण्यासाठी माजी सरपंच पुढे सरसावले आहेत. नेरळचे कार्यसम्राट सरपंच असा लौकिक असलेले माजी सरपंच bhagwan chanche यांनी नागरिकांचा हा त्रास समजून घेत neral grampanchayतीच्या ग्रामसेवकांशी चर्चा केली होती. त्यानुसार आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी त्यांनी स्वखर्चातून 50 नवे कोरे पथदिवे खरेदी करून ग्रामपंचायत नेरळचे ग्रामसेवक अरुण कारले यांच्या स्वाधीन केले आहेत. सणासुदीच्या दिवसात माझ्या शहरात अंधार योग्य नाही. grampanchayतीची आर्थिक स्थिती ठीक नसल्याने मी स्वतः नवीन दिवे खरेदी करून grampanchayतीला दिले असल्याचे चंचे यांनी सांगितले आहे. तर neral grampanchayतीकडून खरेदी करण्यात येणारे पथदिवे हे 1200 रुपयांपेक्षा अधिक दराने खरेदी केले जातात. मात्र मी फक्त 580 रुपयात विद्युत क्षेत्रात नावाजलेल्या ओसाराम कंपनीचे 2 वर्षाची वॉरंटी असलेले दिवे आणले म्हणत ग्रामपंचायत प्रशासनाला त्यांनी कानपिचक्या दिल्या आहेत. तेव्हा neral ग्रामपंचायत चालवण्यासाठी कसं हवं हे चंचे यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलं आहे.
सरपंच bhagwan chanche एक 8-10 दिवसापासून बराच व्हॉट्सअपवर आपल्या याच्या ग्रुपवर लाईटच्या समस्या चालू होत्या, त्याच्यासाठी मी एक निर्णय घेतला. एक 8-10 दिवसापूर्वी मी ग्रामसेवकांना भेटलो, तर ग्रामसेवक साहेब बघा नेरळमध्ये लाईट नाही, तर त्याच्याबद्दल मी काहीतरी नेरळकरांना देणं लागतोय, grampanchayतला देणं लागतोय, त्याच्यासाठी मी 50 स्ट्रीट लाईट तुम्हाला आणून देईन. तर त्याचा कार्यक्रम आज ठेवला.
आणि त्यांनी मला एक त्या टायमाला दुसरी पण समस्या सांगितली, कसे हा पण गोंगाट चालू आहे का, नळाला पाणी गढूळ येतोय, एकच फिल्टर चालू आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो, मी माझ्या वरच्या पुढाऱ्यांना सांगितलं आहे, तो जो 7-8 लाख रुपये खर्च आहे दुसऱ्या फिल्टरचा, तो पण मी करून देईन तुम्हाला, फक्त एक 10-15 दिवस द्या. मी वरच्या नेत्याशी, आमचे सुधाकर भाऊ घरी असतील यांच्याशी मी बोललेलो आहे आणि तो पण मार्गी लावून देईन तुम्हाला लवकरात लवकर. लाईटचा विषय काढला म्हणून सांगतो तुम्हाला, ग्रामसेवक साहेबांनी ही उल्हासनगरवरून लाईट आणली. ही लाईट आणताना मी डायरेक्ट लोहार चालमधून आणली. साहेबांनी इथं काहीतरी ती 1200 रुपयाला खरेदी केली GST पकडून, आणि मी पण नाही, मी पण GSTच भरलेली. ही याच्या अगोदर तर ग्रामपंचायतला काय भाव असेल ते मला माहिती नाही. ही ओसारामची 60 वॅटची लाईट तिथे 580 रुपयाला पडली मला. neral ग्रामपंचायतनी डायरेक्ट खरेदी करायला लोहार चाळला जावं, मी नंबर दिला तिथला. युवन तिथे आपल्या ग्रामपंचायतचा 620 रुपये फायदा होईल एक लाईट्स मागे, आणि पूर्ण neral चकाचक होईल या लाईटमध्ये.
आज या ठिकाणी आपल्या neral गावचे माजी सरपंच bhagwan chanche साहेब यांनी गेल्या 8-10 दिवसापूर्वी मला प्रत्यक्षात बोलावून घेऊन माझ्याशी neral ग्रामपंचायतीच्या विविध समस्येबाबत चर्चा केली. त्यावेळेस मी grampanchayat स्तरावर येणाऱ्या ज्या अडीअडचणी आहेत त्याबाबत त्यांच्याशी चर्चा केली असता त्याच्यामध्ये प्रामुख्याने नेरळचं जे काही स्ट्रीट लाईट किंवा जे वाढतं नागरीकरण आहे त्याच्यामध्ये ज्या स्ट्रीट लाईटची संख्या पाहता त्याच्या बाबतीत त्यांनी मला विचारणा केली की बाबा लाईट्स वगैरे का लागत नाहीत. तर याच्या बाबतीमध्ये थोडं grampanchayat आर्थिक संकटात असताना आम्ही आमच्या सर्वतोपरी प्रयत्न करतो आणि ठिकठिकाणी आपण लाईट लावण्याचा प्रयत्न करतो. त्यावेळेस त्यांनी स्वतःहून असं सूचना केली की माझ्या स्वखर्चाने मी आपल्या grampanchayat हे सहकार्य करू इच्छितो. त्यानुसार मी आपणास एक कमीत कमी एक 50 स्ट्रीट लाईट देऊ इच्छितो, तरी त्याचा आपण स्वीकार करावा. तर मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, तुमच्या इच्छेने तुम्ही देत आहात, चांगली गोष्ट आहे. त्या बाबतीत आमचा कुठलाही या बाबतीमध्ये नकार नाही आहे. तुम्ही सहकार्य करता तर आम्ही त्याचा निश्चित स्वीकार करू. तरी आज या ठिकाणी जे तुम्ही पंचायतीला जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल एक ग्रामविकास अधिकारी म्हणून मी आपला सर्वांचा ऋणी आहे. माझ्याकडून एक ग्रामविकास अधिकारी म्हणून जे जे काही आपल्या neral गावासाठी जे काही सहकार्य करता येईल, चांगल्या पद्धतीने आपल्याला एक काम करता येईल त्याचा मी प्रयत्न करणार आहे. आज.